राजसाहेब आगे बड़ो आज आपल्या पुणे लोकसभा मतदार संघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब या ठिकाणी पुणेकरांना भेटायला आलेत त्यांचं मनापासून पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो व्यासपीठावरती मान्य दादा असतील इतर सर्वच मान्यवर मंडळी असतील कारण मला माहिती आपण राजसाहेबांना बघायला आलोय पाहायला आलोय ऐकायला आलोय आणि त्यामुळे फार वेळ आपल्यामध्ये घेणार नाही मी साहेबांना आले आले असं म्हटलं साहेब आता तुम्ही आल्यानंतर मला बोलताच येणार नाही तुम्ही यायच्या अगोदर बोललेलं बरं झालं असतं कारण अशी व्यक्ती खर तर ज्यांना आपण आदर्श मांडतो ज्यांचं एक आदरपूर्वक अशा पद्धतीचा एक धाक आपल्या मनामध्ये कायम असतो अशी व्यक्ती मी माझ्या आयुष्यात एक राजकीय कार्यकर्ता म्हणून राजसाहेबांकडे पाहिलं आणि आज मी साहेब मनापासून आपल्याला धन्यवाद यासाठी देईन की गुढीपाडव्याला आपण मान्य मोदी साहेबांना पाठिंबा दिलात आणि आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं मला आशीर्वाद द्यायला या ठिकाणी आलात मला मनापासनं आपल्याला किती धन्यवाद द्यावेत याच्यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे आहेत आपण नेहमीच राजसाहेबांना ऐकलंय पाहिलंय साहेब पुण्याविषयी आपल्याला मनापासनं प्रेम आहे पुण्यावरती आणि पुणे शहर हे आपलं आवडतं शहर आहे या पुण्याच्या विकासाच्या संदर्भात मध्ये आपला एक दृष्टिकोन आहे आपली एक विजन आहे ज्या ज्या वेळेला आपण पुण्यामध्ये येता त्या त्या वेळेला पुण्याच्या विकासावरती बोलता पुण्याच्या भविष्यावरती आपण नेहमी बोलता मी आपल्याला साहेब शब्द देतो वचन देतो जे तुमच्या स्वप्नातलं पुणे आहे तुम्ही जे पुण्याचं विकसित पुण्याचं स्वप्न पाहिलं एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणा निवडून गेल्यानंतर साहेब ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मनापासून करेल प्रामाणिकपणे मी तो प्रयत्न नक्की करेन का तर पुण्याबद्दलचं अत्यंत संवेदनशीलता आपण नेहमीच दाखवली मी एवढंच या निमित्तानं सांगेल की पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी मान्य साहेबांनी पाठिंबा दिला आणि अगदी जाहीरपणे सांगितलं की या देशाचं नेतृत्व हे केवळ मोदीजीच करू शकतात या देशाचं भविष्य जर कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील तर ते मोदीजीच मोदीजींच्याच हातामध्ये राहू शकतं आणि हा विश्वास आपण महाराष्ट्रातल्या तमाम मनसैनिकांना दिला साहेब ज्या दिवशी आपण नऊ तारखेला गुढीपाडव्याला हा पाठिंबा जाहीर केला त्या दिवसापासनं पुण्यातला प्रत्येक मनसैनिक प्रत्येक मनसेचा नेता मनापासनं काम करतोय एकरूप होऊन काम करतोय एक दिलानं या ठिकाणी काम करतोय आपण मला आता आल्यानंतर विचारलं की आमची लोक काम करतात का साहेब मी या निमित्तानं एवढंच सांगेन की जे सगळे नेते आपल्या व्यासपीठावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत गेल्या पंचवीस तीस वर्षापासून एक मैत्रीचं नातं आमच्यामध्ये आहे सुरुवातीला आम्ही सगळ्यांनी संघटनेमध्ये काम केलेले कार्यकर्ते आहोत मी युवा मोर्चाचं काम करत होतो हे सगळी मंडळी विद्यार्थी सेनेचं काम करत होते नंतर आम्ही पक्षाचं काम करायला लागलो मग महापालिकेत आम्ही सगळे नगरसेवक म्हणून एकत्र काम केलं आणि त्यामुळे केवळ आपल्या आदेशाची हे सगळी मंडळी वाट पाहत होते मनातून इच्छा तीच होती भावना तीच होती की आमच्या मित्राला खासदार करायचं आहे आमच्या मित्राला पाठिंबा द्यायचा आहे पण केवळ आपल्या आदेशाची वाट पाहत होते ज्या वेळेला आपला आदेश आला कुठलाही विचार न करता माझे सगळे मित्र समोर बसलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व मनसैनिक मनापासून कामाला लागले आणि त्यामुळे आपला विजय निश्चित होता साहेब पण ही ताकद वाढली आता या विजयाचं रूपांतर महाविजयामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही ही ताकद आपली सगळी आमच्या सोबत आहे जास्त बोलणार नाही आपण सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहात आपला आशीर्वाद या निमित्तानं मला मिळाला मी स्वतःला भाग्यवान समजतो एक कार्यकर्त्याला शेवटी काय हवं असतं ज्या नेत्यांना आदर्श मांडतो आपण ज्या नेत्यांना बघून आपण काम करतो ज्यांच्या विचारावरती आपण मनापासून प्रेम करतो अशी माणसं आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतील तर याच्या इतका आनंद याच्या इतका भाग्यवान कार्यकर्ता मी आहे मला असं वाटतं मला त्याचा अभिमान वाटतो पुन्हा एकदा मान्य राजसाहेबांना मनापासून धन्यवाद देतो तमाम मनसैनिकांना खूप खूप मनापासून त्यांचे आभार मानतो व्यासपीठावरती मंडळी बसली केवळ दोन दिवसामध्ये या सभेचं नियोजन सा। या सगळ्या नेत्यांनी केलं आमच्या साईनाथ भाऊ असतील किशोर भाऊ असतील भाऊ असतील बाबू भाऊ असतील सगळी माणसं साहेब आपण अजय भाऊ सगळी आपस आत रणजित दादा मनापासून या सगळ्यांनी काम केलं झोकून दिलं आणि इतकी यशस्वी विराट सभा ही साहेब आपल्यासाठी आणि आमच्यासाठी मला असं वाटतं या सगळ्यांना सुद्धा धन्यवाद दिला पाहिजे यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी आपण टाळे वाजू पुन्हा एकदा समस्त पुणेकरांच्या वतीनं हिंदू योद्धा मान्य राजसाहेबांचं या पुण्य नगरीत मनापासून स्वागत खूप खूप धन्यवाद